नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण त्रिकोणमितीवरील <clears throat> सहा पॉईंट एक मधील क्वेश्चन नंबर सहामधील पहिला प्रश्न करतो. प्रूव्ह that, सिद्ध कराचे स्वरूपाचे प्रश्न आहेत हे. <clears throat> यामध्ये <clears throat> त्यांनी काय दिले? साइन स्क्वेअर थिटा छेद cos theta plus cos theta is equal to sec theta, हे सिद्ध करा. मग आपण याच्यामधील एल एच एस डावी बाजू घ्यायची. ही एल एच एस काय येणार इथे बघा, साइन वर्ग थिटा छेद cos theta plus cos theta. हा पू अपूर्णांक आहे, अपूर्णांक यांची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करताना आपण इथे काय करणार आहोत? या छेदाने या अंशाला गुणायचं आणि या बाजूनी प्रथम लिहायचं. <clears throat> मग आपण कसं लिहिणार बघा, इथे इथे पहिला येणार साइन स्क्वेअर थिटा है ना, प्लस कॉस इंटू कॉस गुणिले कॉस, कॉस स्क्वेअर थिटा, छेद पुन्हा कॉस लिहायचा, कॉस थिटा. <clears throat> आणि मग याच्या खाली काय होणार? मग इथे येणार बघा sine square theta plus cos square theta is equal to one आपल्याला माहिती आहे. आणि मग खाली लिहिणार आपण जसंच्या तसं कॉस थिटा, बरोबर आहे. आता one upon cos theta is equal to sec theta येतो, हा सेक थिटा आला, बरोबर. आता यांना आपण कारण देऊया. वन का आला तर ही आयडेंटिटी आहे. मग काय आहे ती? साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. हे आपले इथे सेक का लिहिलं तर one upon one upon cos theta is equal to sec theta झालं. तर इथे काय झालं मग आता बघा, एल एच एसला सेक थिटा आला आणि इकडे आर एच एसला पण सेक, डाव्या बाजूला पण सेक थिटा आहे, उजव्या बाजूला पण सेक थिटा आहे. म्हणजेच L H S is equal to R H S. म्हणून पुन्हा सा सम लिहायचं, साइन वर्ग थिटा छेद कॉस थिटा अधिक कॉस थिटा बरोबर सेक थिटा, हे सिद्ध झालं. अशा प्रकारे आपण हा प्रश्न.